आज ऐकूया गणेश पुराण कथासार अध्याय 71 आणि 72. गणेश चतुर्थी व्रतोद्यापन. भृगु ऋषी सोमकांताला म्हणाले, हे राजा, ब्रह्मदेवाने व्यासांना गणेश चतुर्थी व्रताचा विधी आणि महात्म्य सांगितले. तेव्हा व्यासांनी विचारले, विधाता, हे व्रत पूर्वी कोणी केले होते? ब्रह्मदेव म्हणाला, कार्तिकेयाच्या प्राप्तीसाठी पार्वतीने हे व्रत केले होते. नंतरच्या काळात समुद्राचे प्राशन करण्यापूर्वी अगस्तीने, नलराजाचा शोध लागावा म्हणून दमयंतीने हे व्रत केले होते. शंबरासुराने प्रद्युम्नाला पळवून नेले होते. त्यामुळे रुक्मिणी फारच चिंतेत होती. आपला पुत्र सुखरूप परत यावा म्हणून लोमेश ऋषींच्या सांगण्यावरून तिने 4 संकष्टी चतुर्थ्या केल्या होत्या. अनिरुद्ध हा प्रद्युम्नाचा पुत्र, श्रीकृष्णाचा नातू. बाणासुराची कन्या उषा हिच्यासाठी चित्रलेखाने त्याला पळवून नेले होते. तेव्हा रुक्मिणीच्या सांगण्यावरून प्रद्युम्नाने हे व्रत केले. बाणासूर महाबलाढ्य आणि अजिंक्य होता. त्याच्यावर विजय मिळवणे अत्यंत आवश्यक होते. तेव्हा उद्धवाने श्रीकृष्णाला हे व्रत करण्यास सांगितले. त्यामुळेच त्याला इष्टकार्यात यश मिळाले. हे मुने, फार काय सांगू? या व्रताच्या पुण्यप्रभावामुळेच मला सृष्टीनिर्मितीचे अमोघ सामर्थ्य प्राप्त झाले आहे. हे मुने, आता या व्रताच्या उद्यापनाविषयी सांगतो. उपासकाने संकल्पित चतुर्थी संख्या पूर्ण झाल्यावर त्यानंतरच्या संकष्टी चतुर्थीस व्रताचे उद्यापन करावे. उदाहरणार्थ 4 संकष्टी चतुर्थ्या केल्यास 5व्या संकष्टी चतुर्थीला व्रताचे उद्यापन करावे. त्या दिवशी आचार्यांच्या मार्गदर्शनानुसार गणपतीची षोडशोपचारे पूजा करावी. महानैवेद्य दाखवावा. आचार्यांचीही पूजा करावी. 21 ब्राह्मणांकडून गणानाम त्वा गणपती हवामहे या वैदिक मंत्राने 10,000 आहुतींनी होम करावा. त्यानंतर 1000, 500 किंवा 108 दुर्वांनी होम करावा. बलिदान करून पूर्णाहुती द्यावी. विप्रांना वंदन करावे. गणपतीला हात जोडून कल्याणार्थ प्रार्थना करावी. कार्यात यश मिळावे म्हणून विनंती करावी. व्रतसेवेत काही न्यून राहिले असल्यास देवांची क्षमा मागावी. अशा प्रकारे विधिवत उद्यापन केल्याने अश्वमेध यागाचे पुण्य लाभते.